सुरगाणा येथे ड्रायव्हरने शानपणा करत गाडी चालवली, पण थोडक्यात वाचला. अंगावर शहारे आणणारा जीवघेणा प्रसंग. देव तारी त्याला कोण मारी असे आपण नेहमीच वाचतो आणि त्यातून धडे घेत असतो, शिकत असतो. अशीच एक दुर्घटना सुरगाणा तालुक्यातील मांधा येथील चिकारपाडा या ठिकाणी घडली आहे. चार ऑगस्ट रोजी रविवारी धुवाधार पाऊस सुरू होता. त्याच दरम्यान गुहीजवळील मांधा फाटा ते मांधा या रस्त्यावरून निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथून चार ते पाच तरुण द्राक्ष बागेवर काम करण्यासाठी मजुरांना घेण्यासाठी मांधा येथे आले होते. रस्त्यावरून जात असताना इनोव्हा कार चिकारपाडा पवारपाडा जवळील फरशीच्या मोरीवरून नेली असता कार थेट पाण्यात गेली. रस्त्यावरून जाणाऱ्या तरुणांनी आरडाओरडा करीत कार पाण्यातून घेण्यास मज्जाव केला. मात्र चालकाने याकडे दुर्लक्ष करीत शहाणपणाचा आव आणत कार थेट पाण्यात टाकली. फरशीवरून जोरदार पुराचा प्रवाह वाहत होता. कारचे टायर कसेबसे स्टोन गार्डला अडकून राहिल्याने ते गाडीच्या काचा उघडून सुखरूप बाहेर पडले. अगदी शंभर मीटर अंतरावरून मान नदीचा मोठा प्रवाह होता. कार बंद झाल्याने मांदा येथील तरुण राजेश लहरे यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने कार पाण्यातून बाहेर काढून दिली. बंद पडल्याने पिकअपला टोचन करून कार जागेवरून ओढत नेत पळ काढला. तरुणांनी नाव गाव विचारले असता काही न सांगता ते तिथून निघून गेले. यावेळी तरुण भास्कर गायकवाड, भरत पोवार, चेतन जाधव, रतन जाधव यांनी अनोळखी व्यक्तींना मदत केल्याने माणुसकीचे दर्शन घडले. अनोळखी परिसर, रस्त्यावरून प्रवास करताना ओळखीच्या माणसांची मदत घेणं केव्हाही उचित ठरतं. या थरारक घटनेवरून देव तारी त्याला कोण मारी याचीच प्रचिती येते. Lokmanya twenty four न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.